प्रियाणीज व्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चटपटीत जिरा आलू. पोट भरलेलं असेल तरी पण वाटेल सर्व खाऊन घ्यावं. उन्हाळ्यामध्ये काय खावं हा विचार पडतो, तर हे जिरा आलू असे आहे ते तुम्हाला आणि तुमच्या घरी सर्वांना आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी सहा उकडलेले आलू घेतले आहे. रेसिपी बनवायच्या एक तास अगोदरच मी हे आलू उकडून घेतले आहे आणि दोन तास मी असे फ्रीजमध्ये ठेवले आहे. त्यामुळे रेसिपी आपल्याला बनवताना हे तळताना वगैरे तुटणार नाही आलू. अशा पद्धतीने आलू मी कापून घेत आहे. याच आकारामध्ये असे मी कापून घेतले आहे सर्व आलू. आणि दीड चम्मच मी मोहरीचं तेल घेतलं आहे, सरसोचं तेल. आणि या तेलामध्येच ही भाजी छान वाटते, त्यामुळे मी तर सांगेल की ही भाजी तुम्ही सरसोच्या तेलमध्येच बनवा. त्यासाठी मी दोन टेबलस्पून जिरे घातले आहे. जिरा आलू असल्यामुळे जिरं हे जास्तीच लागते. वन फोर्थ चम्मच मी हिंग घालून घेतला आहे आणि थोडं काळं मीठ घालून घेतलं आहे. अर्धा टेबलस्पून मी धने जाडसर वाटून टाकले आहे आणि परतून घेत आहे. त्यामध्ये मी आलू घालून घेत आहे. आता सर्व आलू घालून घेतले आहे आणि व्यवस्थित असे दोन तीन मिनटं परतून घ्यायचे आहे. आणि चवीप्रमाणे आलूमध्ये मी मीठ घालून घेते. छान परतून घ्यायचे आहे. तेलामध्ये छान परतले गेले की त्याला छान असा ब्राऊनसर कलर येतो. यामध्ये मी दोन छोटे चम्मच अद्रक किसून घातला आहे. दोन छोटे चम्मच जाडसर वाटून घेतलेली मिरची घातली आहे आणि व्यवस्थित परतून घेतला आहे. एक छोटा चम्मच मी धने पावडर घातली आहे.
एक छोटा चम्मच मी बारीक केलेली लाल मिरची घातली आहे. लाल मिरची घातल्याने आपल्या भाजीला छान कलर दिसतो आणि दिसायला पण छान दिसते. अर्धा चम्मच मी हळद घालून घेत आहे. अर्धा छोटा चम्मच मी काळे मिरे जाडसर बारीक वाटून घेतलेले आहे ते घालत आहे. वन फोर्थ चम्मच मी गरम मसाला घातला आहे. एक छोटा चम्मच आमचूर पावडर घातला आहे आणि व्यवस्थित परतून घेत आहे. खूप सुंदर मसाला कोट झाला आहे आपल्या आलूला आणि खायलाही खूप रुचकर आणि टेस्टी असते. एक छोटा चम्मच मी कसुरी मेथी घालून घेतली आहे. आलू तर बऱ्याच प्रकारे बनवल्या जातात, पण या पद्धतीने पण तुम्ही बनवून बघा. पुरीसोबत, पराठ्यासोबत आपण खाऊ शकतो ही भाजी. आंबट गोड चवीची अशी ही भाजी बनते. कोथिंबीर घालून घेऊया. तर कशी वाटली आजची रेसिपी चटपटीत जिरा आलू? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.